नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय जामगावला, पारनेरच्या इथे आहे जामगाव. तर आपल्याला आज महादजी शिंदेंचा भुईकोट किल्ला आणि पळशीचा भुईकोट किल्ला, आज आपण दोन किल्ले करणार आहोत. आणि माझ्यासोबत आहे यश. सकाळी आपण निघालो होतो घरून, म्हणजे पुण्यातून 5:15 आवरून बसलो होतो. यश आला नाही, 6 वाजता आला, ॲज ऑलवेज लेट. त्याच्यानंतर ना मग आम्ही 6 वाजता निघालो आणि आत्ता किती वाजलेत?
आता वाजलेत बरोबर 7:45.
आत्ता वाजलेत 7:45. आम्ही म्हणलं शॉर्ट राईड करूया 150-200 किलोमीटरची, म्हणजे वन साईड जाऊन येऊन 300 किलोमीटर होईल, 300-325 किलोमीटर. तर आज आपण पाहणार आहोत पारनेर इथं असलेला जामगावचा महादजी शिंदेचा भुईकोट किल्ला आणि पळशीचा भुईकोट किल्ला. यशची फर्स्ट राईड आहे, नवीन बाईक, यशची बाईक आहे. यशने नाव ठेवलं ड्रोगो आणि ही आहे जबुला, जबुला विथ ड्रोगो.
माझा असं साईड अँगल येईन का याच्यात?
तर आता आपण आहे पारनेरच्या जवळपास आणि आता आपण निघूया जामगावला. तर एक 3 किलोमीटर राहिलंय किल्ला, आपण पोहोचल. त्याच्या आधी हॉल्ट घेतलाय आपण. आणि हो बघा बीचवर झोपलाय. अलग ही बकचोदी चल रही है इसकी. और ये देखो नजारा. ये.
पलीकडनं घाल. तर आता आपण पोचलोय. हे त्याचं प्रवेशद्वार आहे. हा हायवे, हायवेच्या शेजारनंच हा आपल्याला प्रवेशद्वार पाहायला भेटतं. आणि प्रवेशद्वाराच्या शेजारी आपल्याला एक छोटंसं मंदिर पाहायला भेटतंय. तर ते आता आपण जाऊन पाहूया आणि त्यानंतर ना आत व्हिजिट करूया. ते एक छोटंसं मंदिर आहे, मंदिर पाहून जाऊया. आता हे आपल्याला बोर्ड पाहायला भेटतं ते. तर ही गडी रयत शिक्षण संस्था आहे, त्यांना दान केलेली आहे. तर आता इथं स्कूलिंग वगैरे चालतं आतमध्ये. आणि प्रवेशद्वार तुम्हाला असं प्रॉपर असं पाहायला भेटतं. अजून पहारेकरांच्या देवड्या पण आहे बॅक साईडला. आणि असं स्ट्रक्चर आहे. तिथून पायऱ्या आहेत वरती जायला दरवाजावरती. आणि त्यावेळेसचे हिंजेस पाहायला भेटतं ते आपल्याला. त्यावेळेस इथं मोठा महादरवाजा असेल, लाकडी दरवाजा. आणि ह्या पहारेकरांच्या देवड्या आपल्याला पाहायला भेटतं ते. तर हे बाहेरची एक तटबंदी आहे, त्याच्या आतमध्ये अजून एक आहे. हा वाडा आहे प्रॉपर, ह्याला पण चारी बाजूनी तटबंदी आहे आणि ह्याच्या बाहेर पण वाड्याला परत एक तटबंदी आहे. तर हे महाप्रवेशद्वार आहे ह्या साईडचं. त्या साईडला तुम्हाला बाहेर तटबंदी पण दिसत असेल बाहेरच्या साईडची. भरपूर असा मोठा स्पेस आहे किल्ल्याचा. ह्या वाड्याच्या आवारात बाहेरच्या साईडला पण मंदिरं पाहायला भेटतात ते. पण आता सध्या बिबट्या वगैरे तिथे झाडे असल्यामुळं लपायला जागा आहे, त्यामुळे ते म्हणले की जास्त झाडात जाऊ नका, तर आपण काय रिस्क घेणार नाही. आता हा वाडा पाहूया. वाडा बंद आहे, लॉक आहे. आज रविवार आहे आणि ॲग्रिकल्चर कॉलेज असल्यामुळे ते बंद आहे आज. तर आपण जेवढं पाहता येतं तेवढं पाहूया आणि मग निघूया पळशीला. तिथे मेन प्रवेशद्वार आहे. आपण ह्या प्रवेशद्वाराने आलो आहे लेफ्ट हँड साईडच्या. हे ओपन आहे, ते बंद आहे आत्ता. इथून आतमध्ये आलं की आपल्याला ही विहीर पाहायला भेटते, समोरच आहे आणि त्याच्या बाजूलाच हा भव्य असा वाडा पाहायला भेटतो.
अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात वसलेले जामगाव हे महादजी शिंदे यांच्या ऐतिहासिक कर्तृत्वाचे साक्षीदार आहे. 18व्या शतकात बांधलेला येथील भुईकोट किल्ला व वाडा महादजींचा पराक्रम, प्रशासकीय कौशल्य आणि त्यांच्या सैन्याची ताकद दर्शवतो. दिल्लीपासून अफगाण सीमेपर्यंत मराठा ध्वज फडकवण्याचे जे त्यांनी कार्य केले ते कोणत्याही मराठा सरदाराला साध्य करता आले नव्हते. तर हा प्रदेश त्यांना जहागिरीमध्ये मिळाला होता. पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी मोट असेल पाणी उपसा करण्यासाठी, आत्ता सध्या नाही आहे. आणि ह्या साईडला आपण आत्ताची नवीन आधुनिक मोट आपल्याला पाहायला भेटते, मोटर. तर तिथून आपल्याला चॅनल सेक्शन पण दिसतंय पाणी जायचा, तर तिथे जाऊन आता आपण पाहूया. या विहिरीच्या साईडला पण एक छोटीशी टाकी आपल्याला पाहायला भेटते पाणी उपसा करण्यासाठी. आणि हा मागं वाडा पाहायला भेटतोय, महाराजा माधवराव शिंदे ज्युनियर कॉलेज म्हणून जामगाव. तर ह्या वाड्यामध्ये आत्ता सध्या कॉलेज चालू आहे. मुलं पण जास्त नाही आहेत, कमी आहेत. गावातले लोक सांगत होते, पहिल्यासारखे नाही आहे. आणि हा त्यावेळेसचा चॅनल सेक्शन आहे पाणी जाण्यासाठी. त्यावेळेस इथे बगीचा वगैरे असेल, बगीच्यामध्ये हे पाणी वगैरे पुरवण्यासाठी हा चॅनल सेक्शन केलं असेल. पण आता इथे ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी उपयोग केला जातोय. तर हे मुख्य प्रवेशद्वार आहे, आता सध्या बंद आहे रविवार असल्यामुळे. आणि इथून आपल्याला चौथरा पाहायला भेटतो वाड्याचा. चिंचा काढायचं काम चाललंय. आणि तिथं राहण्यासाठी रूम केलेली आहे, जी इथं लोक राहतात त्यांच्यासाठी. CCTV वगैरे आतमध्ये रूम्स आहेत वाड्याच्या, त्याच्यामध्येच क्लासरूमसारखं ते यूज करतात ते आता. आणि हा दरवाजा आहे, बंद आहे आज, शिपाई पण नाही आहे. गावातले लोक सांगत होते शिपाई असला तर ओपन करून दिला असतं. एक्सप्लोअर करता येते तेवढं करूया. तर ही बाहेरची साईड आहे, इथून महाप्रवेशद्वारातून आपण आत गेलो होतो. आणि ह्या साईडला आपण वरती जाऊन पाहणार आहोत, कारण आता वाडा तर बंद आहे, जेवढं वरनं पाहता येईल तेवढं आपण पाहूया. भुईकोट किल्ल्याला एकूण 20 बुरुज आणि 4 महाप्रवेशद्वार आपल्याला इथे पाहायला मिळतात.
तर किल्ल्यामध्ये आलो होतो, आपल्याला गावातला मित्र भेटला एक, त्याचं नाव ओमकार आहे. तर तो माहिती देतोय. तर आत्ता सध्या त्यांनी किल्ला दाखवायला भरपूर मदत केली. आम्हाला रूट पण माहीत नव्हतं, तिथं बंद होतं हे महाप्रवेशद्वार समोरचं, तर तो आम्हाला घेऊन आला ह्या प्रवेशद्वारातून. आतलं पण दाखवलं. आता तो थोडी माहिती देतोय जेवढी त्याला माहिती आहे, तर आपण बघूया.
नमस्कार मित्रांनो, तर आपण जे ते मंदिर पाहतोय ते पुरातन काळातलं ते वाड्याबरोबरच आहे. तर ते विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी ते रामाचं मंदिर आहे. आणि त्याच्या वाड्याच्या बरोबर विशीतून समोर बघितलं तर तो बारीक झेंडा दिसतोय, ते हनुमंताचं मंदिर आहे. आणि असे बरेचसे मंदिर या भागात आहेत. तो मोठा जो कळस दिसतोय तो एक मळगंगा मातेचं मंदिर आहे त्या ठिकाणी.
हे वालं हे जे दिसतंय ते गावात,
हा मोठा कळस गावात.
हे सांगितलं तटबंदीच्या आतमधलं हे वालं, हे विठ्ठलाचं मंदिर आहे, हे रामाचं मंदिर आहे. तर हे झाडे भरपूर वाढलेली आहे, त्यामुळे ते म्हणलं की इथं बिबट्याचा वावर आहे, त्यामुळे जात असाल तर काळजीपूर्वक जावा. तर रिस्क नाही घेते आपण. इथून पूर्ण तटबंदी तुम्हाला पाहायला भेटेल मंदिराच्या साईडने. वेशीला प्रत्येक तटबंदीच्या मध्ये तुम्हाला महादरवाजे पाहायला भेटतील. ह्या तटबंदीमध्ये एक पाहायला भेटेल, तिथे एक पाहायला भेटेल, तसंच असं तटबंदीमध्ये. आणि हे समोरचा मेन प्रवेशद्वार आहे वाड्याच्या समोर. आणि हा आपल्याला वाडा पाहायला भेटतो. आता सध्या बंद आहे, आपल्याला वरनं जेवढं दिसतंय तेवढं आपण पाहतोय. आणि हा डोंगर आहे त्याच्या मागचा, जिथं आत्ता आपण थांबलेलो आहे हा. आणि ह्याच्या बॅक साईडला मोकळं रान आहे.
HF deluxe.
हा काय?
हा, पूर्ण नेपाळ फिरून आलो.
अरे बापरे.
किती दिवस लागले?
नेपाळला आम्ही शाही स्नान केलं 29ला प्रयागराजचं.
हम्म हम्म हम्म
आणि तिथून पुढून गोरखपूरला गेलो. गोरखपूरवरून त्या सोनाली बॉर्डरला गेलो. तिथून बनसर फाडलं 7 दिवसाचं नेपाळमध्ये.
हम्म हम्म.
मग इकडून नेपाळमध्ये घुसलो, बनसर फाड्या फाड्या आम्ही डायरेक्ट मुक्तीनाथला.
आणि टोटल किती दिवस लागले
टोटल आम्हाला 16 दिवसात मागं आलो आम्ही.
आणि किती किलोमीटर झालं?
ते काहीतरी 4,500 का 5,000 झालं सगळं
बापरे.
जाऊन येऊन.
आणि राहायचं कसं केलं मग?
काहीच ओम नमः शिवाय, राम मंदिर बघायचं कुठंतरी. म्हणजे आपलं आमचं काय 17-18 हजारात आम्ही मागं आलो दोघं जण.
हम्म.
सगळं स्वस्त आहे, 300-400 रुपयाला हॉटेल भेटते.
हां.
मग आमचे नेपाळमध्ये 4-5 दिवस असे काढले. आणि नेपाळमधून निघताना आम्ही जनकपुरीवरून बिहारला आलो. बिहारहून
प्रॉब्लेम नाही ना आला काय?
नाही, कुठंच प्रॉब्लेम नाही. नेपाळचे लोक आपल्यापेक्षा लय भारी. फक्त डॉक्युमेंट क्लिअर लागत आहे गाडीची तिथे गेल्यावरती, बाकी दुसरं विचारलं नाही, फक्त डॉक्युमेंट बघतात. तिथं पलीकडे चायना बॉर्डर लगेच, मुक्तीनाथच्या पलीकडे चायना आहे. काली गंडकी नदी तिथून होती ना. काय चहा पितो.
नको, राहू द्या. <laughs> तिथं पण एक जण भेटले होते आम्हाला.
हा.
वो इथे राहू ना.
हां, नाव काय तुमचं?
प्रकाश
अच्छा, चला.
हा, या चौकात जाऊ.
चला.
Happy journey. काय लई लांब नाही जायचं, तुम्हाला जवळ जायचं.
Okay, thank you. <laughs> चला.
हा.
तर पळशीला जाताना हे आपल्याला प्रकाश दादा भेटले होते. तर त्यांनी त्यांच्या रोड ट्रिपचा जो नेपाळला गेले होते तर त्याचा त्यांनी आपल्याला एक्सपिरियन्स सांगितला. तर जामगावपासून पळशीचं अंतर आहे सुमारे 43 किलोमीटर. तर आता आपण निघूया.